सध्या तरुणाई आईस्क्रीमपेक्षाही chocolate बाऊलला पसंती देताना दिसत आहे. Mahabaleshwar special chocolate strawberry bowl सध्या घाटकोपरमध्ये एका ठिकाणी मिळायला सुरुवात झाली आहे. घाटकोपरच्या खाऊ गल्लीमध्ये असणारे क्रेव the bowl या दुकानात हे सगळे chocolate bowl उपलब्ध आहेत. मुंबईमध्ये ही कन्सेप्ट नवीन असल्यामुळे इथे प्रचंड गर्दी होत आहे. मर्चंट नेव्हीमध्ये कार्यरत असणाऱ्या अक्षय ओझा या मुंबईकर तरुणाने घाटकोपरमध्ये स्वतःचा chocolate बाऊलचा व्यवसाय सुरू केला आहे. स्वतःचा व्यवसाय असावा या उद्देशाने त्याने मर्चंट नेव्हीतील नोकरी सोडून हा युनिक व्यवसाय सुरू केला आणि आता त्याच्या या व्यवसायाला मुंबईकरांची पसंती मिळत आहे. सध्या स्ट्रॉबेरीचा सीझन सुरू असल्यामुळे इथे मिळणारे स्ट्रॉबेरी chocolate bowl खाण्यासाठी प्रचंड गर्दी होत आहे. हे स्ट्रॉबेरी chocolate बाऊलमध्ये तुम्हाला चारहून अधिक व्हरायटी मिळेल, ज्यामध्ये chocolate strawberry bowl, Nutella strawberry bowl, strawberry cream bowl आणि लंडन chocolate स्ट्रॉबेरी बाऊल असे सगळे प्रकार उपलब्ध आहेत. मंडळी, यामध्ये सुद्धा तुम्हाला ऑप्शन असून पर्सनल बाऊल आणि शेअरिंग बाऊल सुद्धा मिळतील, जे तुम्हाला फक्त दोनशे पासून स्टार्टिंग आहे. स्ट्रॉबेरी बाऊल सोबतच मी इथे ट्राय केलं चविष्ट रॉयल ब्लिस बाऊल. काजू बदाम यांनी टॉपिंग केलेलं हे बाऊल खूपच टेम्पटिंग होतं. यावर त्यांनी भरभरून काजू आणि बदाम टाकले होते, त्यामुळे तुम्हाला ड्रायफ्रुट्सवाला हे बाऊल नक्की आवडेल. इथे मिळणारे किटकॅट बाऊल तर सगळ्यांच्या आवडीचे आहे. किटकॅटचा फ्लेवर तर कमाल लागतोच, पण त्यासोबतच इथलं हायजीन सुद्धा खूप चांगलं असल्यामुळे इथे तरुणाईची गर्दी वाढत आहे. chocolate बाऊलची किंमत इथे एकशे तीस रुपयांपासून सुरू होते. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला खूप व्हरायटीही मिळेल, ज्यामध्ये dark delight bowl, triple chocolate bowl, orange chocolate bowl, milky misty bowl, red velvet bowl आणि नटेला chocolate bowl असे सगळे प्रकार उपलब्ध आहेत. यांचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथे वापरले जाणाऱ्या सगळ्या क्रीम्स आणि त्यासोबतच बेसेस हे त्याच दिवशी फ्रेशली बनवलेले असतात, त्यामुळे या सगळ्याची चव अगदी फ्रेश लागते.
माझं नाव अक्षय ओझा आहे.
शॉपचं नाव काय आणि लोकेशन?
अ, शॉपचं नाव क्रेव दी बोल आहे आणि लोकेशन खाऊ गल्ली, घाटकोपर ईस्ट, नवीन अचिजा समोर, पूजा गोलावालाच्या एक्झॅक्ट बाजूला आहे.
काय काय व्हरायटीज आहेत?
व्हेरायटीज आपल्याकडे आता चोवीस बाऊल आहे, वेगवेगळे प्रकारचे, वेगवेगळे चॉकलेट्सने आपण गार्निश करून वेगवेगळे टॉपिंग्स पण आहे त्यामध्ये आणि अ, खूप काही प्रकारचे तुम्ही टेस्ट आणि you know explore करू शकता.
कधी सुचलं तुम्हाला की असं काहीतरी युनिक कन्सेप्ट?
अ, तर आता जस्ट मला दोन महिने झाले, पण अ, याचा अगोदर मी मर्चंट नेव्हीमध्ये होता. तर अ, त्यानंतर मी सगळं एक्सप्लोअर करून, अ, फिरून करून सगळं, मग नंतर मी विचार केला की काहीतरी मला बिझनेस टाकायचा आहे, पण डेझर्ट्समध्ये आणि स्पेसिफिकली हे केक बोलमध्ये मी व्हाईट स्पेस एक्सप्लोअर केला आणि त्यामुळे त्यामुळे मी हे बिझनेस स्टार्टअपचा विचार केला.
मग मंडळी, वाट कसली पाहताय? घाटकोपरकरांची ज्यांच्या chocolate बाऊलला पसंती मिळते अशा घाटकोपर स्थानकापासून फक्त पंधरा मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या वल्लभ बाग येथील खाऊ गल्लीमध्ये अच्छीच्या हॉटेलच्या अगदी जवळच असणाऱ्या क्रेव the bowl या दुकानाला नक्की भेट द्या आणि मस्त चविष्ट असे हे chocolate bowl खा. साक्षी पाटील, Local eighteen, Mumbai.